महाराष्ट्रातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात 6 जणांची वर्णी लागली. यामध्ये पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचा देखील समावेश झालाय. नगरसेवक, महापौर ते केंद्रात मंत्रीपद अशी त्यांची कारकीर्द असणार आहे. मुरलीधर मोहोळ यांना मंत्रीपद देण्याची कारणं काय आहेत, पुण्यात सध्या काय राजकीय परिस्थिती आहे आणि मोहोळ यांना मिळालेल्या या पदामुळे दादांचं महत्त्व कमी होणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पुणे हा 2014 पासूनच भाजपचा गड राहिलाय. 2014ला आपण जर बघितलं तर सगळे आमदार हे भाजपचेच होते. 2019 मध्ये विधानसभा निवडणूक झाली तेव्हा पुण्यातील एक विधानसभा मतदारसंघ सोडता बाकी सगळीकडे आपल्याला भाजपचेच आमदार निवडून आल्याचं चित्र दिसत होतं. मात्र 2019ला महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा ajit pawar यांच्याकडे पुण्याचं पालकमंत्रीपद होतं. त्यामुळे बऱ्यापैकी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती ajit pawar यांना ताबा ठेवण्यात आला, त्यांना थोडाफार कंट्रोल याच्यावरती ठेवता आला. मात्र असं जरी असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचे मुरलीधर मोहोळ हे महापौर झाले. त्यामुळे एका अर्थानं मुरलीधर मोहोळ यांनी एकेकाळी अजित पवारांच्या हाताखाली कामही केलेलं आपण बघितलंय. आता मुरलीधर मोहोळ यांचं प्रोफाईल काय आहे, मुरलीधर मोहोळ नेमके कोण आहेत आणि त्यांनी आतापर्यंत कुठल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत तेही आपण एकदा बघूयात. मुरलीधर मोहोळ यांनी खरं तर बूथ प्रमुख म्हणून भाजपमध्ये कामाला सुरुवात केली. त्यानंतर ते युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष होते आणि सचिवपदी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. 2002, 2007 आणि 2017 साली ते नगरसेवक म्हणून पुण्यातून निवडून आले. 2017 आणि 18 साली मुरलीधर मोहोळ यांच्या हातात स्थायी समितीचं जे अध्यक्षपद होतं तेही आलेलं होतं. 2019ला त्यांना पुण्याच्या महापौरपदी संधी मिळाली आणि आपण जर बघितलं तर 2022ला त्यांनी सरचिटणीस म्हणून देखील काम केलेलं आहे आणि पश्चिम महाराष्ट्राची संघटनेची जी जबाबदारी होती ती मुरलीधर मोहोळ यांच्यावर होती. जेव्हा मुरलीधर मोहोळ हे महापौर झाले त्या काळात त्यांनी पुण्यात बरंचसं काम केलेलं होतं. त्याच काळात आपण बघितलं की कोविडही होता आणि कोरोनाच्या संपूर्ण काळात पुण्यातली सगळी जबाबदारी ही त्यांच्यावर होती आणि तेव्हा मुरलीधर मोहोळांनी बरंच काम केलंय असं पुण्यातल्या लोकांचंही मत आपल्याला या निवडणुकीवेळेस, लोकसभा निवडणुकीवेळेस बघायला मिळालं. आता मुरलीधर मोहोळ यांची खासदारपदी निवड झालेली आहे. पुण्याच्या लोकांनी त्यांना पसंती दिली आहे. त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचा त्यांनी 1 लाखापेक्षाही अधिक मताधिक्यानं पराभव केल्याचं आपण बघितलेलं आहे. मुरलीधर मोहोळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून आहेत, त्याच्यामुळे संघाची शिस्त आणि विचारधारा ते पुढे नेतील असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळे देखील त्यांचा मंत्रिपदासाठी विचार केलेला असेल असंही एक कारण आपल्यासमोर आहे. सध्याची आपण जर पश्चिम महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातही नाराजी बघायला मिळते. मुरलीधर मोहोळ हे एक मराठी चेहरा तर आहेतच, पण त्याचबरोबर ते पहिल्यांदा खासदार झालेत आणि त्यांची पाटी तशी कोरी आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कुठलेही आरोप नाही आहेत. त्यामुळे मराठा समाजाची जी ही मतं आहेत ती भाजपला स्वतःकडे वळवण्यात मुरलीधर मोहोळ यांचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे पुण्यात जर आपण बघितलं तर ग्रामीण भाग आणि शहरी भाग या दोन्ही भागांमधल्या लोकांना मुरलीधर मोहोळ हा चेहरा काहीसा रिलेटेबल वाटू शकतो. एक तरुण आणि एक नवीन नेतृत्व पुण्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला याच्यातनं मिळू शकतं आणि म्हणूनच मोहोळांकडे त्याच दृष्टिकोनातनंही बघितलं जात आहे असंही म्हणू शकतो. भविष्यात जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा देखील मोहोळ यांना संपूर्ण सिस्टम माहिती असल्यामुळे त्यांना भाजपला त्यांचा फायदा होऊ शकतो आणि अर्थातच जे कोणी उमेदवार असतील, जे कोणी नगरसेवक म्हणून उभे राहणार असतील त्यांना देखील मुरलीधर मोहोळ यांचं मार्गदर्शन मिळू शकतं. स्थानिक पातळीवर जर आपण बघितलं तर मुरलीधर मोहोळ यांनी बरंच काम केलेलं आहे. जसं मी म्हटलं कोरोना काळात असेल किंवा नंतर असेल. मुरलीधर मोहोळ यांना खरं तर 2014 आणि 2019मध्ये आमदार म्हणून काम करायची देखील इच्छा होती. मात्र 2014ला मेधा कुलकर्णी यांचं कोथरूडमध्ये एकंदरीतच बरंच वर्चस्व होतं आणि त्याच्यामुळेच मेधा कुलकर्णींना उमेदवारी देण्यात आली होती. 2019मध्ये आपण जर बघितलं तर चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधनं उमेदवारी देण्यात आली. त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळ यांना बराच वेळ किंवा बराच काळ त्यांना स्थानिक पातळीवरच्या राजकारणामध्येच समाधान मानावं लागलं. मात्र आता मुरलीधर मोहोळ हे खासदार झाल्यानंतर त्यांची केंद्रात मंत्री म्हणून देखील वर्णी लागलेली आहे. मुरलीधर मोहोळ यांना सहकार आणि नागरी विमान उड्डाण मंत्रालय देण्यात आलं आता खासदार झाल्यानंतर आणि ते राज्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. यामुळे पुण्यातला जो विमानतळाचा प्रश्न होता, विमानतळाच्या विकासाचा प्रश्न होता, हे प्रश्न आता त्यांच्या माध्यमातून मार्गी लागू शकतात. लोहगाव इथलं जे नवीन टर्मिनल सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी वाहतूक सुरू झालेली नाही आहे. त्याच्यामुळे जे प्रवासी येतात त्या प्रवाशांचा ते एअरपोर्टमधून बाहेर पडताना हाल होत असतात आणि याच्याच पुणेकरांनी अनेक कंप्लेंट्स, अनेक तक्रारी याच्या आधी केलेल्या आहेत. आता हे प्रश्न यांच्याच म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्या माध्यमातून, कारण त्यांच्याकडे हे खातं आलंय, मार्गी लागू शकतात. आणि त्यांनीही अनेक इंटरव्ह्यूजमध्ये असं सांगितलेलं होतं की मला पुरंदरचं जे एअरपोर्ट आहे ते घडवून आणायचं आहे, मला आत्ताचं जे एअरपोर्ट आहे त्याचा विकास करायचा आहे, असं अनेक इंटरव्ह्यूजमध्ये ते सांगत होते. त्याच्यामुळे हा प्रश्न आता तातडीनं ते मार्गी लावतील का याच्याकडे नक्कीच पुणेकरांची नजर असणारे, नक्कीच पुणेकर याच्यावरती लक्ष ठेवणार आहेत. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आपण बघितला तर मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सहकार खातं देखील देण्यात आलंय. केंद्रीय मंत्री amit shah यांच्याकडे सहकार खात्याची कॅबिनेटची जबाबदारी आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मुरलीधर मोहोळ हे राज्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. आपण पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं तर शरद पवार आणि ajit pawar यांचं सहकार क्षेत्रात वर्चस्व आहे असं हे आपण अनेक वर्षांपासून बघतोय. पश्चिम महाराष्ट्रातले सरकारी कारखाने असतील, बँका असतील, सोसायटीज असतील, या सगळ्यांवरच आपल्याला पवारांचं वर्चस्व बघायला मिळालं इतके वर्षांमध्ये. सहकारच्या माध्यमातून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारखे राज्य जी आहेत ती आपल्या अखत्यारीत राहावीत यासाठी म्हणून मोदी सरकारनं त्यांच्या सेकंड टर्ममध्ये पहिल्यांदाच केंद्रात हे खातं जे होतं ते निर्माण केलेलं होतं आणि त्यांची जबाबदारी ही amit shah यांच्याकडे होती.
आपण जर एकूण बघितलं तर भाजपची ही सगळी खेळी जी आहे ती अजित पवारांचं वर्चस्व कमी करण्यासाठी आहे का, हा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. कारण आपण आत्ताची जर लोकसभाची निवडणूक बघितली तर बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. यावेळी भाजपचा महाराष्ट्रात लोकसभेत झालेला पराभव आणि ajit pawar यांनी जिंकलेली एकच जागा यावरून आपल्याला एकूण सुरू असलेल्या हालचाली या अजितदादांचं वर्चस्व कमी करण्यासाठी आहेत का, असा प्रश्नही या सगळ्यातनं पडतोय. Mahayuti सरकारमध्ये सध्या ajit pawar गटाची परिस्थिती ही फार काही ग्रेट नाही आहे. 4 मधील एकच खासदार त्यांचा निवडून आल्यामुळे ajit pawar यांची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे आणि त्यामुळेच आपण आता बघतोय की murlidhar mohol यांना हे मंत्रिपद मिळालं आणि त्यांचा हा जो प्रवास होता कार्यकर्त्यापासून राज्यमंत्रीपर्यंतचा, याच्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात म्हणजे एस्पेशली पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये त्यांचं वर्चस्व कमी होईल का, हा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. इतके दिवसांपासून आपण बघत होतो की murlidhar mohol यांनी याच्या आधी अजित पवारांच्या अंडर त्यांच्या खाली काम केलेलं होतं, मात्र आता अजित पवारांना कुठेतरी murlidhar mohol यांच्याशी जमवून घ्यावं लागणार आहे. आणि अर्थातच सहकार क्षेत्रात आपण जर बघितलं तर या खात्याची जी वाढ झालेली आहे ती राजकारण्यांमुळे झालेली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण अनेक दिग्गज नेते आहेत ज्यांचे कारखाने आहेत, जे या बँकांमध्ये इन्व्हॉल्व्ड आहेत आणि या सगळ्यामुळेच आपण बघतोय की आता ह्या नेत्यांना खरं तर कुठेतरी murlidhar mohol यांच्याशी जमवून घ्यावं लागणार आहे आणि याच्यामुळे दादांचं मुळात पश्चिम महाराष्ट्रातलं जे वर्चस्व आहे ते कमी होईल का, हा प्रश्न मुख्यतः उपस्थित केला जातोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की सांगा.